राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर किरीट सोमय्या यांनी पंगा घेतलेला सर्वांनाच माहिती आहे. त्यांनी ठाकरेंच्या अनेक शिलेदारांना घोटाळ्यांचे खोटे आरोप करून आतमध्ये टाकण्याची धमकी दिली. परंतु आता किरीट सोमय्या यांनाच धक्का देत उद्धव ठाकरेंनी खास शिलेदार त्यांचे फोडत एकच भाजपाला मुंबईत झटका दिलेला आहे. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. किरीट सोमय्या हे स्वतःला करप्टेड लोकांना आम्ही जेलमध्ये टाकू असं स्वतःला समजतात, परंतु आता त्यांच्याच जवळच्या भाजपाच्या बड्या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी गळाला लावलं असून मातोश्रीवर काल त्यांचा पक्षप्रवेश झाला. किरीट सोमय्या यांच्या जवळचे आणि मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप शिंदे व संजय शिंदे यांचा हजारो कार्यकर्त्यांसहित मातोश्रीवर शिवबंधन बांधून उद्धव ठाकरेंच्या हस्ते प्रवेश झाला. त्यावेळी त्यांनी सांगितले की उद्धव ठाकरेंसारखा प्रामाणिक प्रशासक महाराष्ट्राला पुन्हा एकदा मिळाला पाहिजे व उद्धव ठाकरेंची सत्ता पुन्हा एकदा राज्यावर येणार व मराठी माणसाला सुखाचे दिवस नक्की येतील अशी आशा व्यक्त करून त्यांनी प्रवेश केला. किरीट सोमय्या यांना हा मुलुंड तसेच घाटकोपर विभागात मोठा धक्का मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा भाजपाला मुंबईत तगडा झटका बसेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.